स्वामी समर्थ मंडळी, स्वागत असा तुमचं आपल्या मालवणी यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. मी विठ्ठल गावकर तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, तुमका सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आता आम्ही चालला असाव आपल्या लाडक्या बाप्पा घरी आणूसाठी. घरातले सगळे आधीच पुढे गेले, त्याच्यामुळे आम्ही काकासोबत रिक्षेने जायत असाव. आमचं गणपती ह्यो सांगवे कुमारवाडीत दिलेलो असा, त्याच्यामुळे आमका रिक्षेनेच जावचं लागता, कारण चलत जाऊ खूप लांब असता. आता आपण सांगवे कुमारवाडीत दिलेले असा आणि इथूनच आपल्या गणपती घेऊन जाऊचे. तर चला तुमका मी दाखवते आमचे गणपती खय असत ते. तर मंडळी, ही सांगवे कुमारवाडीतील आना पेंटर यांची त्यांच्या स्वतःच्या घरातच असलेली कार्यशाळा असा. तुम्ही बघू शकतास की या ठिकाणी भरपूर असे गणपती असत. 2 दिवस गणपती नाही तर त्याच्यामुळे गर्दी आता थोडीशी कमी झाली असा, गणपती पण कमी झाले असत, पण मोजकेच गणपती आता हे रवलेले असत, बाकी सगळे गणपती आपापल्या घरात गेलेले असत. तर तुम्ही बघू शकतास की या ठिकाणी किती सुंदर प्रकारे बाप्पाची मूर्ती आपले साकारलेले असत. अजून पण इथल्या गणपतींचा जा काही छोटा छोटा काम असता ता अजून चालू असा, त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकतास की इकडे गणपती किती असतील ते. आणि मंडळी, तुमका या ठिकाणी आपल्या हवी असलेल्या साच्यामध्ये गणपती उपलब्ध करून भेटतात. या ठिकाणी हे बघा आमचो गणपती असा. तुम्ही सांगा आमची मूर्ती कशी असा ती. मूर्ती कशी पण असा ते बाप्पा घराकडे आता ही गोष्ट महत्वाची असा. ह्यो आमचो बाप्पा. या ठिकाणी आपल्या वाडीतले पण गणपती असल्यामुळे लोक कसे आपल्या वेळेनुसार येतात, पण लांब लांबचे गणपती असतात ते कालपासूनच नेऊक सुरुवात झालेली असा. बाप्पांची मूर्ती अगदी बघितच राहावांसारखे वाटतात, अतिशय सुंदर मूर्ती. आणि त्याच्यात ही बघा शंकर पार्वती मधीच गणपती, किती सुंदर मूर्ती असा ती. आणि तसेच ह्यो बघा ह्यो धनुष्यबाण घेऊन बाप्पा आपलो असा. आता एक एक करून आमच्या सगळ्यांची बाप्पा ही आपल्या गाडीकडे घेऊन जात असा. तिकडून जाता आम्ही आपल्या घराकडे घेऊन जातला. आमचे एकूण 5 गणपती असत, ते हळूहळू आता आम्ही घेऊन जाता.
हे बॉयलर का?
दोन बाप्पांका आम्ही आता आमच्या टेम्पोत ठेवला असा. नियम आमच्या जुन्या घरातलो गणपती असा माझ्या काकाचो. तर त्या ठिकाणी आम्ही बाप्पा घेऊन जात असाव आपल्या गाडीत ठेवू. पावसाव खूप लागता, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर घरात जायचं असा.
मोरया मोरया.
तर मंडळी, आता आम्ही बाप्पा घेऊन घरात जात असा. बाहेर पाऊस खूप लागता, त्याच्यामुळे टेम्पोचे छत खाली घेतला असा. रस्तो खूप खराब असल्यामुळे बाप्पाची आपल्या काळजी घेऊची लागता. हे बघा, सगळं हलता आहे. फायनली मंडळी, आमचो बाप्पा आमच्या घराकडे इलो असा आणि आता आम्ही त्याका हळूहळू घरात घेऊन जात असा. आधी आसनावर नाही, आता आम्ही जरा बाजूक ठेवतला आणि तिथून मग थोड्या वेळानंतर सगळं पूजा वगैरे करून झाली का आम्ही आसनावर बसवतला. तर मंडळी, आता आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं असा आणि माझ्या बाप्पाचं दर्शन मी तुमका माझ्या स्टाईलने दाखवतले असे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी, आणि कसा वाटला तर माका नक्की कमेंट करून सांगा.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे रे प ग रे सा रे प रे रे सा रे सा रे ग रे ग.